जिल्हा परिषदेचा रस्ता खोदण्याचा अधिकार आहे का, का। हे म्हणजे इतकी दादागिरी आली कशी त्या गावाचा रस्ता बंद केलाय परमिशन द्यावी म्हणून गावकऱ्यांनी सांगितलं आम्हाला पस्तीस लाख रुपये पाहिजेत चंद्रपूर जिल्ह्यासाठी अत्यंत महत्वाचा विषय आहे जवळपास पन्नास पंचावन्न खाणी त्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे सगळ्या ओपन कास्ट आहे प्रचंड खोल वर जाऊन तो कोळसा काढला जातो आणि ती असलेली गॅप भरण्यासाठी अद्याप कुठली कारवाई होत नाही त्यामुळे पाणी तिथे साचलं जातं आणि इतर स्त्रोत कमी होतो तुमच्याकडे काही अंशी वाढला आहे तो त्या खाण क्षेत्रातील दहा किलोमीटरच्या परिसराचा आपण जर सर्व्हे केला तर पूर्णतः तो घटलेलाच दिसेल वाढलेला अजिबात दिसणार नाही इतर ठिकाणी तो वाढलेला नक्की दिसेल मला दोन तीन प्रश्न महत्वाचे आहेत की एक तर हे कास्ट ज्या काही खाणी आहेत आता त्या जिल्ह्यामध्ये त्या परिसरामध्ये एकूण घरांना तळा जाण्याचं प्रमाण प्रचंड मोठं आहे मी स्वतः जाऊन आलेलो अजिबात ते खान मालक ऐकत नाहीत रात्रीला तर लोक झोपू शकत नाही रात्रीला ब्लास्टिंग होते आणि त्याचा स्फोटकाचा एवढा मोठ्या प्रमाणात वापर होतो की त्या ठिकाणी लोकांनी अशी सोडून घर दुसरीकडे जाऊन राहायला झाले गेले पण त्यांना मोहबदला दिलेला नाही ही वस्तुस्थिती आहे म्हणून तुम्ही एकदा इथे मुख्यमंत्री महोदय आहे या परिसराचा एकदा सर्वे करून घ्या हे सेंट्रल गव्हर्नमेंटशी से रिलेटेड आहे अजिबात स्थानिक लोकांना ते थारा देत नाही हुसकावून लावतात ऐकत नाही अरविंदोच्या संदर्भात हेच झालेलं आहे अरविंदो ही खाण सुरू झाली चार गावाचं पुनर्वसन करायला पाहिजे आपलं धोरण आहे पहिले पुनर्वसन मग पूर्वी आपलं धोरण होतं पहिले पुनर्वसन नंतर धरण तसंच आता मायनिंगच्या संदर्भात सुद्धा आहे की आपल्याला पहिल्यांदा याचं पुनर्वसन करायला पाहिजे अध्यक्ष महोदय मी जबाबदारीनं सांगतोय एकही गावाचं पुनर्वसन केलं नाही ही मायनिंग कशी सुरू झाली का बंद केले कलेक्टरांना आम्ही तक्रार केली जिल्हाधिकाऱ्याने ती माईन्स बंद केली कुणावरून आदेश आला सुरू करा आता कोणाचा आदेश आहे जरा माहिती घेण्याचं काम मंत्री महोदयांनी करावं आणि तिखाण सुरू झाली त्या गावाला जाणारा रस्ता अध्यक्ष महोदय या कंपनीने बंद केला खोदून काढला रस्ताच खोदला तो रस्ता जिल्हा परिषदेचा आहे जिल्हा परिषदेचा रस्ता खोदण्याचा अधिकार आहे का त्या गावाचा रस्ता बंद केलाय परमिशन द्यावी म्हणून गावकऱ्यांनी सांगितलं आम्हाला पस्तीस लाख रुपये पाहिजेत पर एकर तयार ते ते नाही त्यांनी केलं नाही आणि खाण सुरू केली हे हे म्हणजे इतकी दारागिरी यांना आली कशी म्हणून मंत्री महोदय हे गंभीर प्रश्न आहेत एक पहिला प्रश्न खाण परिसरातील जे काही पाण्याचा स्रोत कमी झाला आहे त्याचं सर्वेक्षण नव्यानं करून तिथे उपाययोजना करण्यासाठी कारण सीएसआर फंड असतो त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासन कारवाई करेल का पहिला प्रश्न दुसरा घरांना मोठ्या प्रमाणात भेगा जातात घराची पडझड होते घर पडतात त्या ठिकाणी आपण त्याचाही एकदा सर्वे करून घ्या आणि त्या नुकसान भरपाई अजिबात दिली जात नाही ते मिळवून देण्याचं काम आपण करणार का तिसरा अरविंदो ही खान जी बिना पुनर्वसन सुरू आहे ही खाण बंद करण्याचा आदेश आपण देणार का कारण हे पूर्णत नियमबाह्य आहे नियमाचं उल्लंघन करून सुरू झालेला आहे भद्रावती तालुक्यामध्ये आणि त्यासाठी आपल्या सर्व आपण आदेश देणार का हा माझा तिसरा प्रश्न आहे कारण गावकऱ्यांचा रस्ता खोदून टाकला आहे तीन गावांना वेटीस धरला यांनी त्यामुळे ही कारवाई आपण करणार का हा माझा प्रश्न आहे जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत रस्ता डायव्हर्ट कसा करणार तीन गावांचं पुनर्वसन स्पष्टपणे त्या याच्यामध्ये अटीमध्ये शक्तीमध्ये आहे तुम्ही पुनर्वसन करा आणि मग खाणीचं कामकाज सुरू करा सुरु करून टाकली कोळसा उत्पादन सुरू झाला अध्यक्ष महोदय डायव्हर्शन केला ना अध्यक्ष महोदय माझ्याकडे तक्रार आहे कलेक्टरच्या पुढे बैठक झाली जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढे बैठक झाली अध्यक्ष महाराज या पुनर्वसन म्हणून माझा प्रश्न असा होता की पुनर्वसन पहिले करा मग खाण सुरू करा ही मागणी होती माझाच प्रश्न नाही सर्व लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले खासदार आमदार सगळ्यांनी म्हटलंय यांचं उत्तर स्पेसिफिक आलेलं नाही तुम्ही त्याला मदत केली त्याबद्दल आपले आभार आपले आभार खरं सांगतो नाही तुम्ही नाही नाही आता वाढवू नका पसा खाली बसा खाली बसा। नाही मंत्री मोदय तुम्ही जो जीएसडीएचा दाखवला आहे तो स्पेसिफिक नाही आमचा प्रश्न असा की ते खान कोळसा खाणीच्या परिसरामध्ये झालेल्या पाण्याची घळ पातळी तो विषय होता तुम्ही जनरल सांगितला हा स्पेसिफिक नाही एक प्रश्न माझा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की तुम्ही त्यांना सांगितलं की एक बैठक त्या जिल्ह्यातील आमदारांची लावून घ्या फार गंभीर विषय आहे आणि सगळ्यांना बोलवून देऊ द्या मंत्री महोदय कारण आम्ही तक्रार कोणाकडे करतो नुकसान भरपाईची महसूल विभागाकडे कधी काय माझ्याकडे आपल्या माइंसवाल्याकडे थोडी करतो आपण जिल्हाधिकाऱ्याकडे सगळे तक्रारी आहेत तो अहवाल आहे या सगळ्या गोष्टी असताना नाही म्हणणं माझा एकच शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही ही बैठक अधिवेशन लावावी आणि त्यामध्ये जे काही काम आहे आता लोकांना पालकमंत्री महोदयांना माहीत आहे त्यांनी मीटिंग घेतली विचारा ते पालकमंत्र्यांना माहीत आहेत नवीन पालकमंत्र्यांना त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि अध्यक्ष महोदय म्हणून विनंती आहे आम्ही याच्याने बोलतो आम्हाला काही त्या मंत्री महोदयांच्या काही साहेब तुमचा मुद्दा समजला बावीस मिनिटं झाली आहेत म्हणून तुम्ही निर्देश द्या ही बैठक लावून घ्या आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घ्या त्याचं उत्तर मिळेल अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी सांगितलेला जो प्रश्न आहे मुद्दा मांडलेला आहे तो गंभीर दिसून येतोय त्यामुळे आपण अधिवेशन संपण्यापूर्वी नेमकं या गावाला रस्त्याची पर्यायी सोय काय केली आहे किती दिवसात पूर्ण होणार आणि त्याचं अंतर किती वाढेल किंवा कमी होईल या संदर्भातली माहिती सभागृहाच्या पाटल्यावर अधिवेशन संपण्यापूर्वी ठेवा